खेळातला हिरो कोण आहे? काय वाटतं इथं बसताना? प्रामाणिकपणे उत्तर द्या. डोंबाऱ्याच्या खेळातला हिरो कोण आहे? डोंबाऱ्याच्या खेळातला हिरो मन आहे आणि परमार्थातला हिरो मन आहे. विठ्ठला विठ्ठला. आता मन किती चंचल आहे. महाराज एवढं चांगलं कीर्तन सांगतात तरी लोक विमानाचं बघतात. आता ते काय डोक्यात पडणार आहे का तेव्हा? किती मन चपळ आहे. अहो, एका सेकंदात ते कुठं जाईल सांगता येत. त्याला लई लोकांच्यात नेऊ नका, आपल्या बाजूला घ्या. तुमचं मन चांगलं काम आहे, पण ते काय होते लोकांना रेंज आणलेले अवघड. कशी तरी आता मी रेंज आणली त्यांना. हा, लक्षात नाही का? सांगायचं तात्पर्य सज्जन आहो. हा, ते कसं आहे, थोड्या फवारण्या करायला लागतात कीर्तनात, नाही तर रोग पडत नाही. लई स्लो चिंतन गेलं की मग लोक बोर होतात, म्हणतात महाराज कोणी आणलं म्हणजे बाबा, लक्षात नाही का? सांगायचं तात्पर्य असं आहे सज्जन आहो, जगद्गुरु तुकोबा आहे किंवा सगळ्यांनाच या मनाची अडचण आली. माकड दावे ते नाव मध्यापर्यंत आली, बोकड झोपला, डोंबारी झोपला, नावाडी नाव असतोय पण मनाला झोपलाही, अर्थातच माकडाला झोपलाही. त्याला गवताची गाडी गावली, ती गाडी घेतली आणि बोकडाच्या नाकात घातली. राहिली असेल का नाव जागे? क्या गाऊ कोई सुनने वाला, देखे तो सब जग ही भोला, देखे तो सब जग ही, देखे तो सब जग ही भोला. क्या गाऊ कोई सुनने वाला, क्या गाऊ कोई सुनने वाला, देखे तो सब गिरिधर लाल भाव गिरिधर लाल भाव गिरिधर लाल भाव राग चला नहीं चाल सबका, राग चला चाल सबका, क्या गाऊं कोई, क्या गाऊं कोई, क्या गाऊं कोई सुनने वाला, क्या गाऊं कोई सुनने वाजवा टाळी मग काय. गिरीधर लाल तो भाव प्रभूचा, राग कला नाही जाणत. एका माकडानं अख्खी नाव जलमय केली, इतकं मन चपळ आहे महाराज. नाही येत मन. तुकोबाराय सांगता, देवा अरे काय करू, असं कर, तुझी असंख्य मोठी लीला आहे, त्या लीलेनं आमचं मन तुझ्याकडे ओढून घे. माझे चित्त तुझे पायी, राहो ऐश करी काही, धरोनिया बाई भातारी. पण मन कसं ओढ याच्यासाठी अभंगाचं पहिले.